नमस्कार रसिक हो, मी सौ कल्पना बंब आपल्यासमोर तेवीसवी कविता सादर करीत आहे. वर्धापन दिन. आज आमच्या मंदिराचा वर्धापन दिन आहे. एकमुखी दत्ताचे मंदिर आहे, त्या निमित्ताने मी कविता सादर करीत आहे. वर्धापन दिन. मंदिराचा वर्धापन दिन, अंतर्मन खुश आहे आज. मंदिराचा वर्धापन दिन, अंतर्मन खुश आहे आज. एकमुखी दत्त मंदिर स्थापन, एक सव्वीसवे वर्ष भक्तिभाव साज. एकमुखी दत्त मंदिर स्थापन, सव्वीसवे वर्ष भक्तिभाव साज. शंकर दगडे महाराज सद्गुरूंनी प्राणप्रतिष्ठा. शंकर दगडे महाराज सद्गुरूंनी प्राणप्रतिष्ठा केली. सातत्याने पूजा अर्चा चांदमलजी निष्ठा. केली सातत्याने पूजा अर्चा चांदमलजींची निष्ठा. ब्रह्मा विष्णू महेश दत्तात्रय, ब ब्रह्मा विष्णू महेश दत्तात्रय. ग्रंथ गुरुलीला अमृत वाचन. ग्रंथ गुरुलीला अमृत वाचन. मतपरिवर्तन होऊन सुधरे, मतपरिवर्तन होऊन सुधरे. जीवनातील खरे आचरण, जीवनातील खरे आचरण. असे असते सारे काही, असे असते सारे काही. अंतरी जसा भाव तसे देव, अंतरी जसा भाव तसे देव. सत्कर्म सत्कार्य करत राहावे हीच भविष्य ठेव. सत्कर्म सत्कार्य करत राहावे हीच भविष्य ठेव. वर्धापन दिनी शुभेच्छा, वर्धापन दिनी शुभेच्छा. भक्तीत पडू नये खंड, भक्तीत पडू नये खंड. सेवा घडत राहो संपूर्ण, सेवा घडत राहो संपूर्ण. परिवाराच्या हस्ते अखंड, परिवाराच्या हस्ते अखंड, परिवाराच्या हस्ते अखंड. धन्यवाद. माझी कविता आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे, कमेंट्स करणे. धन्यवाद.